नमस्कार, RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 22 ऑगस्ट 2023मध्ये जी तलाठी भरती झाली होती त्यामधले शिफ्ट 1, 22 ऑगस्ट 2023मधली शिफ्ट 1 मराठी या विषयाचे 25 क्वेश्चनचा analysis या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. आणि आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट पण टाकलेली आहे शिफ्ट वाईज, तर ती प्लेलिस्ट तुम्ही बघून घेऊ शकता. चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 आहे, निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Bhau Padhye, option number 2 Vishram Bedekar, option number 3 Shri M Mate, option number 4 ह मो मराठे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 ह मो मराठे. म्हणजेच काय, त्यांचं पूर्ण नाव काय, हनुमंत मोरेश्वर मराठे यांची निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी ही कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे. तशाच त्यांच्या महत्त्वाच्या ज्या कादंबऱ्या आहेत, व्यंगकथा आहेत, कथासंग्रह आहेत, ते इथं दिलेले आहेत. ह्या तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. तर त्यांच्या कादंबऱ्या कोणत्या आहेत ह मो मराठे यांच्या? इतिवृत्त, कलियुग, कुरुक्षेत्र, काळेशार पाणी, देवाची घंटा, नरिमन पॉइंटचा समुद्र, प्रास्ताविक, निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी, no sentiments please, market, software, target. आणि त्यांच्या व्यंगकथा कुठल्या आहेत? चुनाव रामायण, मुंबईचे उंदीर, माधुरीच्या दारातील घोडा, श्रीमंत श्यामची आई. आणि कथासंग्रह कुठले आहेत? हद्दपार, सापेक्ष, युद्ध, माधुरीच्या दारातील घोडा, घोडा, ज्वालामुख पक्षिणी, दाव, अण्णांची टोपी, आजची नायिका, इतिहासातील एक अज्ञात दिवस. तर हे त्यांचं काय महत्त्वाचं साहित्य आहे, हे तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, मुक्ताफळे म्हणजे काय? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 हास्यास्पद बोलणे, ऑप्शन नंबर 2 मोकळा, ऑप्शन नंबर 3 कर्मफळ, ऑप्शन नंबर 4 एक प्रकारचे फळ. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 हास्यास्पद बोलणे. त्याला आपण काय म्हणतो? मुक्ताफळे म्हणतो. तर तुम्ही जर पेपर वाचत असाल मराठी पेपर, तर मराठी पेपरमध्ये हा शब्द जनरली वापरला जातो की यांनी त्यांनी याच्यावर मुक्ताफळे उधळले असं पेपरमध्ये येतं. म्हणजेच काय की कोणाही कोणाची नक्कल केली एखाद्या राजकारण्यांनी तर हे असे शब्द ते वापरतात. त्यामुळे तर त्याचा अर्थ काय होतो? मुक्ताफळेचा अर्थ होतो हास्यास्पद बोलणे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, दीड हळकुंडात पिवळी या म्हणीचा नेमका अर्थ काय आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 थोड्याशा यशाने हुरळून जाणे, ऑप्शन नंबर 2 दोन्हीकडून बोलणाऱ्यांची किंमत नसणे, ऑप्शन नंबर 3 एखाद्या गोष्टीचा हव्यास बाळगणे, ऑप्शन नंबर 4 कोणतेही काम पूर्ण न करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 थोड्याशा यशाने हुरळून जाणे. तर म्हणजेच काय की दीड हळकुंडात पिवळी होणे. तर जर आपण बघायला गेलं जर शब्दशः अर्थ, तर दीड हळकुंड म्हणजे काय, जे हळदीचं जे खोंब असतं तर ते दीड जर लावलं तर कोणी पिवळं होतं का, तर त्यासाठी आपल्याला भरपूर हळद वापरावी लागते. म्हणजेच काय की जे एखाद्याला थोड्याशे यश मिळालं तर लोक हुरळून जातात, तर असा या म्हणीचा अर्थ होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, लष्कर शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 बंड, ऑप्शन नंबर 2 कोरडा, ऑप्शन नंबर 3 फेर, ऑप्शन नंबर 4 सैन्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 सैन्य. तर सैन्य म्हणजेच काय, लष्कर हा त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला व्याकरणाच्या भाषेत काय म्हणतात? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 अलंकार, ऑप्शन नंबर 2 प्रयोग, ऑप्शन नंबर 3 विशेषण, ऑप्शन नंबर 4 समास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 प्रयोग. तर हे प्रयोग या प्रयोगाची इथं डायरेक्ट प्रश्नामध्ये व्याख्या दिलेली आहे की कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. आणि प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. तर अलंकार कशाला म्हणतात, त्याची व्याख्या काय, विशेषणाची व्याख्या काय आणि समासाची व्याख्या काय, हे कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही कळू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, फिर्याद शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 बदल, ऑप्शन नंबर 2 उतावळा होणे, ऑप्शन नंबर 3 सतत फिरणारा, ऑप्शन नंबर 4 तक्रार. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 तक्रार. तर फिर्याद म्हणजेच काय की तक्रार करणे, एखाद्याची तक्रार करणे म्हणजेच काय, फिर्याद करणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्यरचना असलेला पर्याय शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सरकारची नोकरी म्हणजे सुळावरची पोळी म्हटले जाते. ऑप्शन नंबर 2 ती बोलण्यात सैल असला तरी वागण्यात कठोर आहे. ऑप्शन नंबर 3 सूर्याच्या गतीवरून काळ गणना केली जाते. ऑप्शन नंबर 4 बहुरूपियाचे सोंग ओळखणे कठीण जाते. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 सूर्याच्या गतीवरून काळ गणना केली जाते. तर बाकीच्या ऑप्शनकडे जर आपण बघितलं तर ते ऑप्शन चुकीचे का ठरतात, तर इथं सरकारची जी आहे तर हे सरकारची असं पाहिजे, त्यामुळे हे ऑप्शन चुकीचं झालं. आणि इथं ती नाही पाहिजे, ती बोलण्यात सैल असला तरी वागण्यात कठोर आहे, तर असला नाही तर तो पाहिजे इथं तीच्या जागी, त्यामुळे हे ऑप्शन इथं कॅन्सल होतं. आणि हे इथं सोंग सोंग असं लिहितात, तर त्यामुळे हे ऑप्शन तर चूक आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, शैशव या शब्दाचा आशय असलेला पर्याय निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पर्वत, ऑप्शन नंबर 2 प्रसाद, ऑप्शन नंबर 3 लहानपण, ऑप्शन नंबर 4 वेदना. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 लहानपण. तर शैशव या शब्दाचा अर्थ आहे लहानपण किंवा त्याचे समानार्थी शब्द इथं दिलेले आहेत दुसरे, बाल्य, बालपण, लहानपण किंवा बाल्यावस्था हा शैशव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, संवेदना चेतना नसलेला हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 मुरदाड, ऑप्शन नंबर 2 मुरब्बी, ऑप्शन नंबर 3 मुलामा, ऑप्शन नंबर 4 मुद्दाम. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 मुरदाड. तर मुरदाड म्हणजे काय? तर मुरदाड या शब्दाचा असतो की संवेदनाहीन, संवेदनाहीन म्हणू शकतो आपण. म्हणजेच काय की त्याला कुठल्याच गोष्टीचा एखाद्या व्यक्तीला फरक पडत नाही. म्हणजे कोणी व्यक्ती गेली, कोणी व्यक्तीला जखम झाली किंवा काही लागलं तर त्या व्यक्तीवर त्याचा काही फरक पडत नाही. अशा व्यक्तीला आपण म्हणतो की तो मुरदाड आहे. मुरदाड म्हणजे काय? संवेदना नसलेला, चेतना नसलेला. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, भावप्रयोगाची महत्त्वाची खूण कोणती? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कर्म प्रथमांत असते, ऑप्शन नंबर 2 कर्ता हा प्रथमांत असतो, ऑप्शन नंबर 3 कर्ता तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो, ऑप्शन नंबर 4 वाक्यात क्रियापद नसते. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 कर्ता तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला भावप्रयोगाची वैशिष्ट्ये काय आहेत ते माहीत पाहिजे. तर भावप्रयोग कसा ओळखायचा, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत? तर क्रियापद कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नाही, कर्ता हा तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो किंवा क्रियापद तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. तर या ऑप्शनमध्ये हे इथं दिलेलं आहे की कर्ता तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, सटरफटर या शब्दाचा नेमका उपयोग कोणत्या वाक्यात झाला आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सुरेशने सटरफटर महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष केले आणि अपयशी ठरला. ऑप्शन नंबर 2 मुलांना कायम सटरफटर खाण्याची सवय असते. ऑप्शन नंबर 3 माणसाचे शरीर म्हणजे शेवटी सटरफटर गोष्ट. ऑप्शन नंबर 3 सटरफटर अभ्यास करूनच परीक्षेत कायम चांगले गुण मिळतात. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 मुलांना कायम सटरफटर खाण्याची सवय असते. तर सटरफटरचा अर्थ काय होतो नेमका? सटरफटर म्हणजे काय की आता हे जे वाक्य आहे मुलांना कायम सटरफटर खाण्याची सवय असते, तर जे छोटे लहान मुलं असतात तर ते काय करतात, चिप्स खाणे, चॉकलेट खाणे अशा वेगवेगळ्या गोष्टी ते खातात. म्हणजे काय, ज्यांनी भूक भागत नाही किंवा अंगाला काही लागत नाही अशा गोष्टी खाणे म्हणजेच काय, सटरफटर खाणे, की त्याचा शरीराला काहीच उपयोग होत नाही अशा गोष्टी खाणे, त्याला आपण सटरफटर म्हणतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. प्रश्न क्रमांक 12वा आहे, बाका शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 खिडकी, ऑप्शन नंबर 2 पटाईत, ऑप्शन नंबर 3 ताट, ऑप्शन नंबर 4 पाट. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 पटाईत. तर बाका म्हणजे काय, तर बाका या शब्दाचे दुसरे पण समानार्थी शब्द इथं दिलेले आहेत. तर बाका या शब्दाचा अर्थ आहे पटाईत, म्हणजेच काय, धाडसी, शूर, पराक्रमी, वीर, निर्भय किंवा साहसी असं आपण त्याला म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा. बिन चेहऱ्याची संध्याकाळ या प्रसिद्ध कथेचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Arvind Gokhale, option number 2 Gangadhar Gadgil, option number 3 Vasant Kanetkar, option number 4 Pu Bha Bhave. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 गंगाधर गाडगीळ यांची बिन चेहऱ्याची संध्याकाळ ही प्रसिद्ध कथा आहे. तर गंगाधर गाडगीळ यांचे काही महत्त्वाचे तर साहित्य दिलेलं आहे, ते पण अत्यंत महत्त्वाचे आहे. हे तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर त्यांचे कथासंग्रह इथं दिलेले आहेत. तर अमृत, आठवण, काजवा, खरं सांगायचं म्हणजे, उतरलेलं आकाश, तलावातले चांदणे, नव्या वाटा, पाळणा, बंडू, जगू आणि खतरनाक अब्दुल्ला, भिरभिरे, वर्षा, संसार, सोनेरी कवडसे, किडलेली माणसे, माणूस, परी आणि कासव, उद्ध्वस्त विश्व, भागलेला चांदोबा हे त्यांचे काय आहेत, कथासंग्रह आहेत. आणि त्यांच्या कादंबऱ्या आहेत गंधर्वयुग, दुर्दम्य, प्रारंभ, मन्वंतर, लिलीचे फूल, सिंहाच्या राज्यात. तर हे गंगाधर गाडगीळ यांचं काही साहित्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा. जेव्हा कर्मधारय समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व त्यावरून एका समुच्चयाचा अर्थ सूचित केला जातो तेव्हा कोणता समास होतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 द्वंद्व, ऑप्शन नंबर 2 बहुव्रीही, ऑप्शन नंबर 3 द्विगु, ऑप्शन नंबर 4 अव्ययीभाव. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 द्विगु समासाचं हे वैशिष्ट्य आहे किंवा द्विगु समासाची आपण व्याख्या पण म्हणू शकतो की ज्या समासात पहिले पद हे संख्या विशेषण असते व या सामासिक शब्दातून एक समूह सूचित होतो त्याला आपण म्हणतो द्विगु समास. आणि द्वंद्व समासाची व्याख्या काय किंवा त्याचे वैशिष्ट्य काय, की द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाचे असतात, म्हणजे काय, अर्थाच्या दृष्टीने समान दर्जाचे असतात आणि आणि व अथवा किंवा हे जे उभयान्वयी अव्यय आहेत या उभयान्वयी अव्ययांनी ती जोडलेली असतात, त्याला आपण द्वंद्व समास म्हणतो. आणि द्वंद्व समासाचे प्रकार कोणते आहेत, तर इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. त्यानंतर बहुव्रीही समासामध्ये काय असतं की बहुव्रीही समासामध्ये जी दोन्ही पदे हे असतात ती महत्त्वाची नसतात आणि तिसऱ्याच पदाचा बोध होतो, त्याला आपण म्हणतो बहुव्रीही समास. आणि अव्ययीभाव समास तुम्ही आता कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, पुढीलपैकी कर्ता, कर्म आणि क्रियापद या क्रमाने आलेली वाक्यरचना शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 मोहन शाळेत जातो, ऑप्शन नंबर 2 अमित पडला, ऑप्शन नंबर 3 कुशलने बनवला आकाशकंदील, ऑप्शन नंबर 4 झोका घेते अस्मिता. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 मोहन शाळेत जातो. तर शाळेत जाणारा कोण आहे? मोहन. आणि तर हे झालं वाक्याचा कर्ता आणि जातो हे झालं काय? वाक्याचं क्रियापद. तर अशा प्रकारे ही वाक्यरचना केलेली आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, संचित या शब्दाचा योग्य उपयोग असलेले वाक्य शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 होऊ घातलेल्या स्पर्धांसाठी क्रीडांगण संचित झाले होते. ऑप्शन नंबर 2 मुलगा बोर्डात आल्याचे कळल्यावर त्याचे वडील संचित झाले. ऑप्शन नंबर 3 आगाशे गुरुजींनी आपल्या मुलीच्या लग्नात जन्मभराची जमापुंजी खर्च केली. ऑप्शन नंबर 4 येत्या महिन्यात परीक्षा आहे असे कळल्यावर प्रदीप संचित झाला. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 आगाशे गुरुजींनी आपल्या मुलीच्या लग्नात जन्मभराची जमापुंजी खर्च केली. तर संचित या शब्दाचा अर्थ काय होतो नेमका? तर संचित म्हणजे काय की साठवलेले किंवा जमा केलेले आपण असं म्हणतो, साठवलेले किंवा जमा केलेले, जमा केलेले असा त्याचा अर्थ होतो. तर आगाशे गुरुजींनी काय केलं की जे जमा केलेले आहे किंवा साठवलेले आहे, जे त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये जी जमापुंजी जमा केली होती ती काय केली, साठवलेली जमापुंजी खर्च केली. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, बोथट शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 बोळा, ऑप्शन नंबर 2 धार नसलेला, ऑप्शन नंबर 3 बेडर, ऑप्शन नंबर 4 तीक्ष्ण. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 तीक्ष्ण. तर बोथट याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे तीक्ष्ण. तीक्ष्ण म्हणजे काय, धार असलेला. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, ओहोटी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 ऱ्हास, ऑप्शन नंबर 2 उतार, ऑप्शन नंबर 3 घसरण, ऑप्शन नंबर 4 भरती. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 भरती. तर भरती आणि ओहोटी हे दोघं एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. तर समुद्राला काय होतं, समुद्राला भरती आणि ओहोटी येते. तर भरती आल्यावर समुद्राचं पाणी काय होतं, वाढतं, आणि ओहोटी आल्यावर समुद्राचं पाणी काय होतं, कमी होतं. तर समुद्राच्या संदर्भात हा शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, अपकर्ष शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 निष्कर्ष, ऑप्शन नंबर 2 उत्कर्ष, ऑप्शन नंबर 3 समर्थ, ऑप्शन नंबर 4 विमर्श. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 उत्कर्ष. तर उत्कर्षाचा विरुद्धार्थी शब्द आहे अपकर्ष, अपकर्ष. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, मोबदला न देता कामास जुंपणे ही भावना कोणत्या वाक्प्रचारातून व्यक्त होते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 लक्ष वेधून घेणे, ऑप्शन नंबर 2 शिकस्त करणे, ऑप्शन नंबर 3 वेठीस धरणे, ऑप्शन नंबर 4 शरपंजरी पडणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 वेठीस धरणे. वेठीस धरणे म्हणजे काय, की एखादा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने एखादा जो काम करणार असतो त्यांच्या हाताखाली किंवा जो गडी असतो, तर त्याला काय करणे की त्याने जे काम करून पण त्याच्या कामाचा मोबदला न देणे, त्याच्या कामाचे पैसे न देणे, तर याचा अर्थ होतो की वेठीस धरणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, हादरणे या आशयाचा वाक्यात उपयोग असलेला पर्याय निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 रस्त्यावर झालेला अपघात पाहून रीमाला मानसिक धक्का बसला. ऑप्शन नंबर 2 आहे कैलास पर्वत पाहिल्यावर सोहनला अपरिमित आनंद झाला. ऑप्शन नंबर 3 मला त्याचा विचार संयुक्तिक वाटला. ऑप्शन नंबर 4 ज्ञानेश्वरी हा गीतेवरील भाष्य असलेला ग्रंथ आहे, ही गोष्ट सर्वश्रुत आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 रस्त्यावर झालेला अपघात पाहून रीमाला मानसिक धक्का बसला. तर हादरणे म्हणजे काय? हादरणे म्हणजे एकदम घाबरून जाणे किंवा धक्का बसणे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 मध्ये याचं करेक्ट वापर केलेला आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, पुढीलपैकी कोणती जयवंत दळवी यांची कादंबरी आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सारे प्रवासी घडीचे, ऑप्शन नंबर 2 दुर्दम्य, ऑप्शन नंबर 3 गोतावळा, ऑप्शन नंबर 4 चक्र. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 चक्र ही कादंबरी जयवंत दळवी यांनी लिहिलेली आहे. तर जयवंत दळवी यांचे बाकीचे काही जे महत्त्वाचं साहित्य आहे ते इथं दिलेलं आहे, जसं की अधांतरी, अंधाराच्या पारंब्या, अभिनेता, अल्बम, ऋणानुबंध, कवडसे, घर कौलारू, चक्रव्यूह, चक्र, दुर्गी, प्रदक्षिणा, महानंदा, महासागर, सोहळा ह्या कादंबऱ्या आहेत. आणि त्यांची नाटके आहेत जयवंत दळवी यांची कालचक्र, नातीगोती, पुरुष, सूर्यास्त. तर हे तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, आजन्म, यथाशक्ती, प्रतिक्षण हे शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 द्वंद्व, ऑप्शन नंबर 2 तत्पुरुष, ऑप्शन नंबर 3 अव्ययीभाव, ऑप्शन नंबर 4 बहुव्रीही. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 ही अव्ययीभाव समासाची उदाहरणे आहेत. तर अव्ययीभाव समास कसा ओळखायचा, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत? तर अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद हे महत्त्वाचे आहे. जसं की हे जे वाक्य आहे, हे जे शब्द आहेत त्यामध्ये आ, यथा आणि प्रति हे पहिले शब्द महत्त्वाचे आहेत. किंवा पहिल्या पदाचा उपयोग क्रियाविशेषणासारखा केलेला असतो. किंवा बे, दर, बेशक, गैर, बिन हे फारसी उपसर्ग लागून तयार झालेले जे शब्द असतात त्याला आपण अव्ययीभाव समासाची उदाहरणे म्हणतो. किंवा शब्दाची द्विरुक्ती झालेली असते. द्विरुक्ती म्हणजे काय, शब्द दोनदा आलेले असतात. जसं की वारंवार, पानोपानी, दारोदार, यामध्ये पानोपानीमध्ये पान दोनदा आलेला आहे, दारोदारमध्ये दार दोनदा आलेला आहे. किंवा आ, यथा, प्रति हे संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेले शब्द हे अव्ययीभाव समासाची उदाहरणे आहेत. जसं की आता आपण आजन्म, तर आमध्ये आ हा संस्कृत उपसर्ग लागून तयार झालेला आहे आजन्म शब्द. यथामध्ये यथा हा संस्कृत शब्द उपसर्ग लागलेला आहे. प्रतिमध्ये संस्कृत उपसर्ग लागलेला आहे. त्यामुळे हे अव्ययीभाव समासाची उदाहरणे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, अयोग्य माणसाची संगत धरल्याने प्रसंगी प्राणही गमावण्याची पाळी येते, या आशयाची म्हण कोणती? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 घरात सूर बाहेर नेभळट, ऑप्शन नंबर 2 असंगाशी संग प्राणाशी गाठ, ऑप्शन नंबर 3 अल्पबुद्धी बहुगर्वी, ऑप्शन नंबर 4 8 पूर्वहे नि 9 चौबे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 असंगाशी संग प्राणाशी गाठ. म्हणजेच काय की एखादी जी व्यक्ती आहे किंवा माणूस आहे तर <clears throat> त्या व्यक्तीसोबत राहिल्याने किंवा त्या व्यक्तीची संगत राहिल्याने किंवा एखादा गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती आहे तर आपण त्याच्यासोबत फिरायला गेलो आणि त्याच्यावर कोणी मागून येऊन हल्ला केला तर त्या हल्ल्यामध्ये आपण पण जखमी होऊ शकतो. म्हणजे आपला काही तिथे आपला काही रोल नसला तरी पण आपण त्याच्यासोबत राहिल्यामुळे तर आपल्यावर पण जीवघेणा हल्ला हा होऊ शकतो. म्हणजेच काय, आणि एखाद्या वेळेस मरण पण पाहू शकतो. त्यामुळे आपण म्हणू शकतो की अयोग्य माणसाची संगत धरल्याने कधी कधी प्राण गमावण्याची पण वेळ येऊ शकते. त्यामुळे संगत ही महत्त्वाची आहे आयुष्यामध्ये कधी पण जगताना. तर अशा आशयाची ही म्हण आहे की असंगाशी संग प्राणाशी गाठ. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, पुढीलपैकी प्रमाण लेखनाच्या दृष्टीने योग्य पर्याय निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पाणी गरम करण्यासाठी सौर फलकाचा वापर केला जातो. ऑप्शन नंबर 2 शेवाळे म्हणजे पाण्यावर उगवणारी वनस्पती. ऑप्शन नंबर 3 पोलिसांचा लाठीहल्ला सुरू झाल्यावर कार्यकर्ते सैरावैरा पळाला. ऑप्शन नंबर 4 त्या वैभवशाली वाड्याचा जीर्ण अवस्था पाहून वाईट वाटले. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1.
पाणी गरम करण्यासाठी सौर फलकाचा वापर केला जातो. तर हे एकदम प्रमाण लेखनाच्या दृष्टीने योग्य प्रकारे लिहिलेलं वाक्य आहे. जसं की जर बाकीचे ऑप्शन आपण बघितले तर शेवाळे म्हणजे पाण्यावर उगवणारा वनस्पती. तर उगवणारा असतं का इथं? तर तिथं असायला पाहिजे उगवणारी असायला पाहिजे. त्यामुळे हे तर चुकीचं वापरलेले. आणि तर पोलिसांचा असतो का? तर पोलिसांना एकच मात्रा असते, इथं दोन मात्रेचा वापर केलेला आहे, त्यामुळे इथं हे पण चुकीचं आहे. आणि त्या वैभवशाली वाड्याचा जीर्ण अवस्था, तर वाड्याचा नसतं वाड्याची असतं, त्यामुळे हे पण इथं चुकीचं वापरलेलं आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. तर अशा प्रकारे आपण इथेच थांबणार आहोत या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.